बघा त्यांनी काय विचारलं आहे, पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण आहे एम वजा सहा एन बरोबर वजा सात. तर आता नेहमीप्रमाणे आपण जे दोन्ही समीकरणे आपल्याला त्यांनी दिलेली आहेत त्या अगोदर आपण एकाखाली एक लिहून घेऊया. हे समीकरण आपलं पहिलं आहे, दुसरं आहे एम वजा सहा एन बरोबर वजा सात, हे आपलं समीकरण दुसरं. ठीक आहे, आता आपण बघू शकतो तुम्ही एम चे जे सहगुणक आहे समीकरण दोन मध्ये ते एकच आहे, म्हणजेच आपण आता याला समीकरण दोन ला जर पाच न गुणलं तर आपण काय करू शकतो, एम चे सहगुणक दोन्ही समीकरणातले आपल्याला सारखे मिळतील. सो याच्यावरून आपण इथे लिहू शकतो समीकरण समीकरण दोनच्या दोन्ही बाजूंना आपण काय करूया, पाचने आता गुणूया. दोन्ही बाजूंना पाचने गुणू, बरोबर. म्हणजे त्यानंतर आता असं आपल्याला तिसरं काय मिळेल तर समीकरण मिळेल. म्हणजेच बघा पाच एम वजा पाच गुणिले सहा म्हणजेच पाच तीस, तीस एन बरोबर वजा सात, सात गुणिले किती इथं पुन्हा पाच करूया, म्हणजे समीकरण काय मिळेल बघा पाच एम वजा पाच गुणिले सहा म्हणजे सहा पंचे तीस एन आणि बरोबर साता पाचा पस्तीस, म्हणजे तिथे येणार आहे वजा पस्तीस, म्हणजे पाच एम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस. आता हे झालं आपलं समीकरण तिसरं, बरोबर. आता आपण काय करू शकतो तर समीकरण एक मधून समीकरण तीन काय करू शकतो आपण वजा करू शकतो. हे समीकरण एक आणि हे समीकरण तिसरं आहे. सो या पद्धतीने आपण इथं लिहूया समीकरण समीकरण एक मधून समीकरण तीन वजा करू, बरोबर. मग आता आपण काय करूया, समीकरण एक आणि समीकरण तीन लिहून घेऊया. समीकरण एक आहे आपलं पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस. समीकरणाचे जे नंबर आहे ते लिहायला विसरायचं नाही, हे वजा करायचे त्याच्यामुळे हे मेन वजा अगोदर लिहून घ्या. पाच एम हे आता समीकरण आपण दुसरं लिहूया, पाच एम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस, हे आपलं समीकरण तिसरं. आता आपल्याला काय करायचं आहे तर वजाबाकी करायची आहे ना. आता हे वजा, त्यानंतर हे वजा येईल आणि हे सुद्धा वजा येईल. आता बघा पाच एम पाच एम आहे, सगुण सारखे वजाबाकी होणार आहे, त्याच्यामुळे हे काय झाले कॅन्सल झाले. वजा तीन एन आणि वजा वजा अधिक झाला बघा, ठीक आहे, वजा तीन आणि वजा वजा अधिक म्हणजे वजा तीन आणि अधिक तीस एन म्हणजेच किती झाले बघा, तीस मधून तीन एन गेले किती राहिले तर ते ते सत्तावीस एन राहिले आणि बरोबर आता हे वजा वजा अधिक म्हणजेच एकोणीस अधिक पस्तीस किती झाले तर ते.